आमच्या तुमच्यासारखेच एक शेतकरी आहेत, त्यांना राज्य शासनाचा कृषीभूषण पुरस्कार मिळाला आहे. ते शेतकरी श्याम भाऊ सोनटक्के जामपर्यंत आलेत, त्यांचीच वाट बघत आहेत आपण. त्यांनी आले की आपण पाच मिनिटामध्ये आपला कार्यक्रमाला सुरुवात करू.
आम्ही तिघं भाऊ आहोत, एकत्र कुटुंब आहे. जवळपास माझ्याकडे बत्तीस गोधन आहेत, त्याच्यापैकी वीस देशी गाई आहेत, जी की देवणी आणि लाल कंधारी. या गाईच्या माध्यमातूनच आपण या सेंद्रिय शेतीकडं वळलेलो आहोत. शाश्वत शेती, सेंद्रिय शेती का करायची, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की बाबा ही शेती का करायची? कारण आज जर बघितलं तर आपल्याला रासायनिक खताच्या भरमसाठ वापरामुळं, पेस्टिसाईड वापरामुळं जे काही आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब कमी होत चालला. एकतर आपली जमीन नापीक होत चालली, अधिक खतं वापरून अधिक उत्पादनाच्या नादामध्ये आपण अधिक अधिक खतं वापरून आपल्या जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो झिरो टक्क्यावर आलेला आहे. त्याच्यामुळं आज जमिनीसुद्धा आपल्या रोगयुक्त झालेल्या आहे. आपण आज किती बी पोते जर युरिया डी ए पी टाकलं तर त्याच्यामध्ये उत्पादनात वाढ होणार आहे. पहिले एक पोते डी ए पी टाकलं तर बारा ते चौदा पोते सोयाबीन निघत होतं, आता दोन पोते टाकलं तर सात आठ पोत्याच्या वरी उतार जाणार आहे. त्याचं कारण काय म्हणजे आपण आपल्या शेतीला सेंद्रिय खतापासून
सोनटक्के साहेब पुरस्कारात, कृषीभूषण पुरस्कार व तालुका अधिकारी साहेब, हा वांजरवाडा इकडली शेतकरी खूप शेती त्याच्यासाठी एक तर आम्हाला पाण्याची सोय झालेली आहे. आम्हाला आता दोन्हीकडे बाजू तळ्याची आहे, कुणी विहिरी काढले, कुणाला ग्रामपंचायत मार्फत विहिरी मिळाल्या, पण आमचं गाव पोखरामध्ये गेलं तर का नाही, पोखरामध्ये जाण्यासाठी काय वांजरवाड्यासाठी आहे तर पोखरात गेलं तर जास्त शेतकरी अजून पोखराचा लाभ जास्त त्याच्यात सबसिडी असल्यामुळं तर पोखरामध्ये घालण्याचा प्रयत्न करावा, एवढीच विनंती माझी आहे. बालाजी मामा.
हो येईल ओंजळीत जग सार आपसू.